shreeswamismarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. वर्षभरात एकूण चोवीस एकादशी साजऱ्या केल्या जातात. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण आणि शुक्ल पक्षातील अकराव्या तिथीला एकादशी म्हणून संबोधले जाते. हिंदू धर्मात आषाढ महिन्याला विशेष महत्त्व आहे. तसेच या महिन्यातील कृष्ण पक्षात येणाऱ्या एकादशीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आषाढ हा चातुर्मासातील पहिला महिना असतो. या महिन्यात योगिनी एकादशी साजरी केली जाणार आहे. या दिवशीचं व्रत कठीण असलं तरी त्याचा तितकाच चांगला आपल्याला लाभ मिळतो. योगिनी एकादशीला मोक्षदायिनी एकादशी असे सुद्धा म्हटले जाते. वैदिक शास्त्रानुसार योगिनी एकादशीचा उपवास भगवान विष्णूंच्या निद्रकाळाच्या आधी पाळला जातो. योगिनी एकादशीनंतर भगवान विष्णू देवशयनी एकादशीपासून चार महिने निद्रेत असतात. एकादशी तिथी श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आणि या तिथीला जर आपण श्रीहरी विष्णूंची विधिवत पूजा केली, त्यांना प्रिय असणाऱ्या त्या वस्तू त्यांना अर्पण केल्या तर त्यामुळे श्रीहरी विष्णू आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी येते. आणि म्हणूनच आपल्याला दोन जुलैला म्हणजे मंगळवारी योगिनी एकादशीच्या दिवशी आपल्याला तुळशीला ही एक वस्तू अर्पण करायची. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण त्याचबरोबर करोडाच्या कर्जातून सुद्धा आपली मुक्तताही होणार आहे. आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होणार आहे, ज्यामुळे आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. योगिनी एकादशीला मोक्षदायिनी एकादशी किंवा इच्छापूर्ती एकादशी असं सुद्धा म्हटलं जातं. या दिवशी केलेल्या सेवेने, केलेल्या उपायाने आपल्या प्रत्येक मनोकामना तर पूर्ण होतातच होतात, पण त्याचबरोबर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. तर योगिनी एकादशीच्या दिवशी सकाळी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि आंघोळ करायची. आंघोळ करताना आपल्याला आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून स्नान करायचे. त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र परिधान करायचे. देवघरामध्ये सर्वप्रथम आपल्याला दिवा हा प्रज्वलित करायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजाही करून घ्यायची आहे. श्रीहरी विष्णूंना प्रिय असणारी पिवळी फुलं, पिवळी फळं अर्पण करायची. त्याचबरोबर त्यांना सर्वात जास्त प्रिय आहे ती म्हणजे तुळस.
अशा रीतीने आपल्याला श्रीहरिविष्णूंची पूजा करायची आहे आणि त्यानंतर तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकतात. हा अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकाला असं वाटतं की आपलं स्वतःचं घर असावं, गाडी असावी किंवा मोठा व्यवसाय असावा आणि त्याकरता आपण काही कर्जसुद्धा काढतो. पण बऱ्याचदा काय होतं, आपण ते कर्ज फेडण्याकरता खूप मेहनत करतो, कष्ट करतो, पण कष्ट करून मेहनत करूनसुद्धा ते कर्ज काही फेडलं जात नाही. त्यामुळे त्या कर्जाचं ओझं जे आहे आपल्याला फार झालेलं असतं. आपल्या घरी पैसा आलेला टिकून राहत नाही. त्यामुळे आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या निर्माण होतात. म्हणूनच आपल्याला yogini एकादशी आहे, त्याचबरोबर त्या दिवशी आला आहे मंगळवार आणि मंगळवारी जर तुम्ही तुमच्या कर्जमुक्तीकरता काही विशेष उपाय केले तर त्यामुळे निश्चितच तुमच्या कर्जापासून तुम्हाला मुक्तताही मिळत असते. किंवा जर तुम्ही एखाद्याला पैसे उसने दिलेले आहेत आणि तो व्यक्ती तुमचे ते पैसे परत देत नसेल तर हा उपाय केल्यामुळे निश्चितच तो व्यक्ती स्वतःहून तुमचे ते पैसे तुम्हाला परत आणून देईल. तुळशीला माता लक्ष्मीचं स्वरूप म्हटलं जातं आणि श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे ती म्हणजे तुळस. आणि ज्या घरामध्ये दररोज तुळशीची पूजा केली जाते, सेवा केली जाते, तिच्यासमोर दिवा प्रज्वलित केला जातो, तिला जल अर्पण केलं जातं, त्या घरावर अखंड माता लक्ष्मीची कृपाही होत असते. आणि म्हणूनच आपल्याला उद्याच्या दिवशी म्हणजे योगिनी एकादशीच्या दिवशी हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. तर ह्या उपायाकरता आपल्याला अगदी दोन चमचे उसाचा रस लागणार आहे. उसा ऊस हा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. त्याचबरोबर जर तुमच्याकडे उसाचा रस नसेल तर मग तुम्ही काय करायचं, तर तुम्ही दोन चमचे गाईचं कच्चं दूध घेऊ शकता. ह्या दोन दोन्हीपैकी कोणतीही एक वस्तू तुम्ही तुळशीला अर्पण केली तरीही चालणार. तर आपल्याला काय करायचं, दोन चमचे उसाचा रस घ्यायचा आहे, त्याचबरोबर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तयार करून घ्यायचा आहे. हळद कुंकू अक्षदा घेऊन आपल्याला तुळशी मातेजवळ जायचं. सर्वप्रथम तुळशीला आपल्याला हळद कुंकू अर्पण करायचं. फक्त लक्षात ठेवायचं, आपल्याला तुळशीला स्पर्श करायचा नाही आहे, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मी आहे आणि माता लक्ष्मीचं एकादशीला निर्जला व्रत असतं. जर कळत नकळत आपल्याकडनं तुळशीला स्पर्श झाला, जल अर्पण केलं गेलं किंवा तिची पत्र तोडली गेली तर त्यामुळे तिचं निर्जला व्रत हे मोडलं जातं आणि त्याचे दोष हे आपल्याला भोगावे लागतात. त्यामुळे आपल्याला चुकूनही तुळशीला स्पर्श नाही करायचं, लांबूनच आपल्याला हळद कुंकू अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला हा जो दोन चमचे उसाचा रस आहे तो आपल्याला तुळशीच्या मुळांना अर्पण करायचा. अर्पण करताना पण तुम्हाला काळजी घ्यायची की तुळशीला स्पर्श झाला नाही पाहिजे. त्यानंतर आपल्याला अकरा प्रदक्षिणा तुळशीभोवती मारायच्यात. प्रदक्षिणा मारताना तुम्हाला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत अकरा प्रदक्षिणा मारायच्यात. जर तुम्ही एकादशी तिथीला किंवा पंचमी तिथीला तुळशीला गाईचं कच्चं दूध किंवा उसाचा रस अर्पण केला तर त्यामुळे तुम तुमच्या जीवनामध्ये असणाऱ्या मोठ्यात मोठ्या कर्जापासून तुम्हाला मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते.
ही सर्व सेवा करून झाल्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे माता तुळशीला प्रार्थना करायची. आपल्या आयुष्यामध्ये असणारं जे कर्ज आहे ते मुक्त होण्याकरता आपल्याला प्रार्थनाही करायची. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात, ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारं जे कर्ज आहे ते फेडायला मदत मिळते. त्याचबरोबर आपल्या जर पैसे कोणी उसने घेतलेले असतील तर हा उपाय केल्यामुळे समोरचा व्यक्ती तुम्हाला स्वतःहून ते घेतलेले पैसे परत आणून देईल. फक्त कोणताही उपाय किंवा कोणतीही सेवा करताना पूर्ण श्रद्धेने करा. त्याचबरोबर संध्याकाळी तिने सांजेच्या वेळेस आपल्याला काय करायचं आहे, देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करायचा आहे, देवपूजा करून घ्यायची आहे. त्यावेळेस आपल्याला तुळशीलासुद्धा शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा लावायचा. दिव्यामध्ये आपल्याला दोन लवंगा आणि एक हिरवी वेलची टाकायची आहे आणि असा हा दिवा आपल्याला तुळशी मातेजवळ लावायचा आणि तिथेच बसून आपल्याला काही सेवासुद्धा करायची आहेत. आपल्याला एक वेळा कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं. एक वेळा कनकधारा स्तोत्राचं पठण करून झाल्यानंतर आपल्याला एक माळ ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा. ह्या दोन्हीही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर फारच लवकर माता लक्ष्मी ही प्रसन्न होते आणि जर आपल्यावर धनाच्या देवीची कृपा राहिली तर आपल्या आयुष्यामध्ये कधीही कोणत्याही प्रकारचं दारिद्र्य किंवा कर्ज हे राहत नाही. लक्ष्मी प्राप्तीकरता सर्वात प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.